नमस्कार. आरोग्यमंत्र चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. इथे तुम्हाला आरोग्य, फिटनेस आणि निरोगी जीवनाबद्दलची अचूक आणि उपयुक्त माहिती मिळेल. चला, एकत्र निरोगी जीवनशैलीकडे वाटचाल करूया. चांगल्या आणि गाढ झोपेचे आरोग्याला किती फायदे आहेत हे सांगताना मला खूप आनंद होतो. झोप म्हणजे फक्त विश्रांती नाही, तर ती आपल्या शरीराची पुनरुत्पादन प्रक्रिया आहे. गाढ झोप घेतल्याने आपला मेंदू ताजेतवाने होतो, विचारशक्ती वाढते आणि स्मरणशक्ती सुधारते. याशिवाय चांगली झोप हृदयाच्या आरोग्यासाठीही अत्यंत महत्त्वाची आहे. ती रक्तदाब कमी करण्यात मदत करते आणि हृदयविकाराचा धोका कमी करते. झोपेमुळे आपला इम्यून सिस्टम मजबूत होतो, त्यामुळे आपण रोगांपासून सुरक्षित राहतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे चांगली झोप आपल्याला सकारात्मक विचार करण्यास आणि जीवनात आनंद शोधण्यास मदत करते. त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी झोपेची महत्त्वाची भूमिका लक्षात घेऊन आजपासूनच गाढ झोप घेण्याचा संकल्प करूया. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया.